नमस्कार, मी शर्वरी. खासदार संजय पाटील यांच्या सोबत आता कुणीही नाही. भाजपमधील सर्वच जण आता संजय पाटील यांच्या विरुद्ध आहेत. संजय पाटील हे दादागिरीने वागतात आणि बोलतात म्हणून त्यांच्या विरुद्ध पक्षातील कुणीच बोलत नाही. खासदार संजय पाटील यांना यावेळी तिकीट मिळणंही अवघड आहे अशी परिस्थिती निर्माण झाल्याचं वक्तव्य धनगर नेते गोपीचंद पडळकर यांनी केले. तेवीस डिसेंबरला पाच हजार लोक जमा करायला संजय पाटील यांना किती मेहनत करावी लागली हे सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर माझा कार्यक्रम रोखण्यासाठी ते पंधरा दिवस प्रयत्न करत होते हेही सर्वांना माहीत आहे, असं म्हणत गोपीचंद पडळकर आज सांगली येथे पत्रकार परिषदेत आक्रमक झाले. Bureau report.
नाही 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 त्यांच्या बाजूला कोणच नाही हो. भाजपमध्ये सगळे विरोधातच आहेत, ते बोलत नाहीत. हे काहीतरी दादागिरी करतं म्हणून ते बोलत नाहीत. मी बोलतो त्यांच्या बाजूने कोण काळा कुत्रंसुद्धा सांगली जिल्ह्यात नाही. त्यांना योग्य वेळ आल्यावर कळल, त्यांना तिकीट मिळायचंच अवघड होऊन बसेल अशी परिस्थिती त्यांची आहे. आणि तो फार गंभीर विषय नाही. तुम्ही तेवीस तारखेला बघितलंच ना, पाच हजार लोक गोळा करायला त्यांना किती व्याप करावं लागतं. ते लायकी कोण कोणाची जिल्ह्यातली लोकं दाखवतात ना आता, ते काय आता घोडं मैदान लांब नाही ना. माझा आरेवाडीचा कार्यक्रम रद्द करायला त्यांनी एक पंधरा दिवस वेळ वाया घालवला होता. मला जागा न मिळू देण्यासाठी अनेक लोकांना फोन केले, म्हणजे जागा मिळवण्यापासून. त्यामुळं आम्ही काय त्याचं नाही. त्यांनी आता फुल कुठंही कार्यक्रम घ्यावा, त्यांनी तासगावात कार्यक्रम कुठंही कार्यक्रम घेऊ द्या, कोण नाही. आता ते फ्लॉप शो झाला आहे, त्यांचा काही विषय सिरियस घेण्यासारखा राहिलेला नाही. आमच्या तिथल्याही पदाधिकाऱ्यांनी तिथं बैठका घेतलेल्या आहेत. सगळ्या धनगर समाजाच्या लोकांना सांगितलं की सोलापूर जिल्हा हा प्रचंड धनगर समाजाचा मतदारसंघ आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ सहा ते सात लाख धनगर समाज आहे. जेवढ्या जेवढ्या जिथं सभा असतील, जेवढे जेवढे आमचे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत त्यांनी या सभेवरती बहिष्कार घातलेला आहे. आणि जी काही लोक सभेमध्ये जातील ते तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं निदर्शनं करतील, काही काळे झेंडे दाखवतील, काही वेगवेगळ्या पद्धतीनं ते लोकशाहीच्या मार्गानं आंदोलन निश्चितपणे करतील. याची दखल भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं घ्यावी. आणि आमची जी फसवणूक करताय, आम्ही जे म्हणतोय त्या पद्धतीनं आम्हाला चार ओळीचं पत्र काढायचं आहे. धनगर समाजाचं आरक्षण देण्याची प्रक्रिया इतकी सोपी आहे आणि ती कायद्यात नाही, त्याला काहीतरी मोठं काहीतरी आम्ही करतोय आणि धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये फार मोठी काहीतरी प्रक्रिया करायची आहे. हे जे सांगितलं जातंय राज्यामध्ये सरकारच्या वतीनं, हे शंभर टक्के चुकीचं आहे. एखाद्या नवीन जमातीचा समावेश एस सी आणि एस टीमध्ये करायचा असेल तर ती प्रक्रिया आहे. एखाद्या संविधानिक संस्थेची नेमणूक करणं, त्याच्या चाली रीती रूढी परंपरा देवदेवता बघणे आणि त्याचा अहवाल करून केंद्राकडे पाठवणे, मग तो आर जी एकडे जाईल, मग तो एस टी कमिशनकडे जाईल, मग तो संसदेत लोकसभेत आणि राज्यसभेत जाईल. धनगर ऑलरेडी यामध्ये असल्यामुळं आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे आणि त्याशिवाय आम्ही कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमामध्ये धनगर समाज सहभाग घेणार नाही आणि जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं धनगर समाजाचे कार्यकर्ते या कार्यक्रमात.